आज के जे ई I Trinity तंत्र निकेतन, येवलेवाडी, पुणे येथे Maharashtra State Board of Technical Education मार्फत Inter Engineering Diploma Student Sports Association दोन हजार चोवीस क्रिकेट टूर्नामेंट या राज्यस्तरीय सामन्याचं आयोजन करण्यात आलंय. याचं उद्घाटन आज मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच खेळातही वाव मिळावा यासाठी आज के जे ई I Trinity तंत्र निकेतन, येवलेवाडी, पुणे येथे Maharashtra State Board of Technical Education मार्फत Inter Engineering Diploma Student Sports Association दोन हजार चोवीस क्रिकेट टूर्नामेंट सामन्याचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यस्तरीय असं हे टूर्नामेंट आहे आणि तीन दिवस हे सामने सुरू असणार आहेत. या सामन्यांसाठी महाराष्ट्रातल्या पुणे, नाशिक, जळगाव, नागपूर यासारख्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून चौदा संघ सहभागी झालेत. या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा आज पार पडलाय. या उद्घाटनासाठी के जे ई I संस्थेचे संस्थापक कल्याणराव जाधव, संकुल संचालक मेजर जनरल समीर कल्ला, ट्रिनिटी तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर शरद कांदे, क्रीडा प्रशिक्षक अजय जाधव, I D S S एचे secretary doctor S S Bharatkar आणि I D S S एचे joint secretary doctor S S Ashtaputre, K J E I महाविद्यालयामधले प्राचार्य अभिजित आवटी, प्राचार्य निलेश उके, प्राचार्य सुहास खोत, संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग हे उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आज लक्षवेधी उपस्थिती दाखवत या टुर्नामेंटसाठी उत्स्फूर्त अशी दाद दिली आहे.
नमस्कार, आपण पाहता star Maharashtra news. Trinity College of इंजिनिअरिंगच्या आंतर महाविद्यालयीन क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. या कॉलेजचे काही मान्यवर, तर काय सांगाल आपण?
आंतर अभिया आंतरपदविका अभियांत्रिकी sports association I D S S A Pune याचं हेडक्वार्टर हे गव्हर्मेंट पॉलिटेक्निक पुणे येथे आहे. पु या I D S S एच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये चौदा झोन्सच्या अंतर्गत हे पदविकांच्या विद्यार्थ्यांसाठी सामने घेतले जातात, मुलांचे आणि मुलींचे. आणि या चौदा झोन्समधून जे काही विनर्स आहेत, ह्या विनर्सचं आज इथे क्रिकेट सामन्यांच्या अनुषंगाने ट्रिनिटी पॉलिटेक्निक पुणे येथे या सामन्यांचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे. या सामन्यांसाठी डॉक्टर कांदे सर, प्राचार्य शासकीय त प्राचार्य ट्रिनिटी पॉलिटेक्निक पुणे यांचं इथे सहकार्य लाभलेलं आहे. सर्व चौदाही टीम्स जे आहे वेगवेगळ्या झोन्समधून आलेले आहे आणि त्या वेगवेगळ्या झोन्सच्या विनर टीम्स आहे, हे याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांनी खेळा खेळाडूवृत्ती जपावी, तंत्रनिक तंत्रनिकेतनची कास हातात घेत असतानाच हा या मागचा उद्देश आहे. खेळीमेळीच्या वार वातावरणात ह्या सगळ्या मॅचेस पार पडाव्या पार पडाव्या अशा मी या सर्व विद्यार्थ्यांना या निमित्ताने शुभेच्छा देत आहे.
किती संघांनी यामध्ये सहभाग घेतला?
चौदा संघांनी सहभाग घेतलेला आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आलेले हे संघ आहे आणि क्रिकेटच्या मॅचेसचं उद्घाटन हे इथे झालेलं आहे.
किती दिवस साधारण स्पर्धा चाललेली?
ह्या हे जे सामने आहेत हे पाच, सहा, सात अशा ह्या तीन दिवसांमध्ये सामने होणार आहेत. आज या उद्घाटनाचा कार्यक्रम, उद्या आज चार मॅचेस आहेत, उद्या पाच मॅचेस आणि सेमीफायनल आणि फायनलच्या मॅचेस हे दिनांक सात तारखेला इथे होणार आहे.
यामधील खेळाडूंना भविष्यामध्ये काही फायदा होऊ शकतो?
खेळाडूंना निश्चितच फायदा होतो, कारण तर टेक्निकल एज्युकेशन घेत असताना सुद्धा सोबतच फिजिकल फिटनेससुद्धा महत्त्वाचा आहे आणि राज्यस्तरीय हे सामने असल्यामुळे निश्चितच त्यांना या सामन्यामधून जे काही विनर्स असतील, सर्टिफिकेट्स मिळणार आहेत, त्याचा निश्चितच त्यांना भविष्यात फायदा होईल.
यापूर्वी काही विद्यार्थी यामध्ये फायदा झाला आहे का?
प्रॉपर नोकरीसाठी तसा असं म्हणता येत नाही, पण प्रॉपर चॅनलनी समजा हे गेलं तर नोकरी भविष्यात संधीसुद्धा उपलब्ध होतील.
भविष्यात I P L I P L सारख्या स्पर्धा आहेत, त्या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होऊ शकतो का?
शंभर टक्के आपल्या विद्यार्थ्यांना फायदा होऊ शकतो. हे जे विद्यार्थ्यांसाठी व्यासपीठ आहे, आपण बघितलं की रविचंद्रन अश्विन हा सुद्धा एक इंजिनियर आहे आणि हे आमचे सगळे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी याच्यामधून कदाचित पुढचे भारताचे रविचंद्रन अश्विन होऊ शकतात. आज ह्या मॅचेस आम्ही गेल तीन दिवस घेणार आहोत, पाच, सहा, सात मार्चला आणि सात मार्चला ही अंतिम सामना होईल.
यापूर्वी आपल्या विद्यालयातले काही विद्यार्थी चमकलेत का?
यामध्ये भरपूर विद्यार्थी आमचे चमकलेले आहेत.
पंढरपूर या ठिकाणी का क्रीडा प्रशिक्षक आले तर जाणून घेऊ त्यांच्याकडून काय सांगाल आपण आपल्या टीमविषयी.
अ, आम्ही नमस्कार, मी एस एस केदार सर, प्राध्यापक, अ, सोयरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पॉलिटेक्निक पंढरपूर. तर अ, या ठिकाणी जे ट्रिनिटी कॉल पॉलिटेक्निक पंढ अ, कॉलेजनं जे नियोजन केलेलं आहे क्रिकेट सामन्याचं, ते अतिशय उत्कृष्ट आणि ग्राउंड पण अतिशय छान प्रकारे आहे. आणि त्यांनी जी आम्हाला ट्रीटमेंट दिली आतापर्यंत, म्हणजे आल्यापासून आम्ही संध्याकाळी आल्यापासून ते आतापर्यंत आम्हाला त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. संध्याकाळी दोन वाजता आल्यानंतरही आम्हाला कुठली अडचण येऊ दिलेली नाही. तरी अ, आता सध्या आम्ही बॅटिंग करून पहिल्यांदा ऐंशी रन मारलेले आहेत दहा ओव्हरमध्ये. तर आमची आम्हाला एक, अ, पूर्ण कॉन्फिडन्स आहे की आमची पूर्ण बॉलिंग आहे. आम्ही झोनल खेळत असताना आम्ही साठ रनाच्या आतमध्ये अ, बऱ्याच डिफेंड केलेले आहेत. तर ऐंशी रन हे आमचे मोर दॅन एक्सपेक्टेड आहेत, त्यामुळे आम्ही नक्कीच डिफेंड करू.
यातील खेळाडूंना भविष्यामध्ये कुठलं व्यासपीठ तुमच्याकडून उपयुक्त राहील?
एफर्ट आमचे.
आता आमचे ग्रा आमचं सोयरीचं जे ग्राउंड आहे तर ते अ, रणजीसाठी आम्ही तयार करतो. रणजीच्या लेवलचं ग्राउंड आम्ही तयार करतो. सध्या एक दोन एक आठवड्यामध्ये आमचे ते ग्राउंडचं उद्घाटन होईल. तर अ, त्याच्यामध्ये आम्ही अ, मोठमोठे आमचे आता मेडिकल असोसिएशनच्या, डॉक्टर असोसिएशनच्या स्टेट लेवलच्या मॅचेस आमच्या ग्राउंडवरती होत आहेत. तरी आम्ही अ, अ, बऱ्याच खेळाडूंना आमच्या तर इंटरझोनलचे मुलींच्या बॅडमिंटन सॉरी टेबल टेनिसची विनर आहे, खो खो इंटरझोनल आमची टीम विनर आहे मुलींची. आमचे व्हॉलीबॉलचा संघ मुलांचा सेमीफायनलमध्ये टफ फाईट देऊन थोड्या यांना हरलेलं आहे. तर आम्ही खेळ जसं आमचं अकॅडमिक स्ट्रॉंग आहे तसंच आम्ही खेळालाही प्राधान्य देतो.
कर्णधार म्हणून तू कसं काय अशी बघतो, कसं काय फेस करतो?
सर, मी तर
बोल बोल. तुझं अभ्यासाचं आणि खेळाचं नियोजन कसं लागतं?
सर, माइंडसेट करून आलेलो असतो आम्ही येताना, त्यामुळे काय प्रेशर देत नाही आम्ही प्लेयरांना वगैरे. तुमचे तुमचे एफर्ट दाखवा हंड्रेड पर्सेंट, तर मॅच विन होतील.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.